श्रावण महिना हा महादेव आणि माता पार्वती यांच्या उपासनेचा महिना आहे. या महिन्यातच महादेव हे माता पार्वतीच्या तपश्चर्येने तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिच्याशी लग्न करण्यास तयार झाले. म्हणूनच भोलेनाथ आणि माता पार्वती या दोघांनाही हा श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. या महिन्यात माता पार्वती आणि महादेवांची उपासना केल्यास आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच वैवाहिक जीवनातील समस्या देखील दूर होतात. या श्रावण महिन्यात श्रावण सोमवार, मंगळागौरी व्रत आणि हरियाली तीज यासारखी व्रत करून स्त्रिया त्यांच्या सुखी वैवाहिक आयुष्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिन्यात हिरव्या रंगांच्या बांगड्यांना विशेष महत्त्व का दिलं जातं, तसेच आपल्या ननंदेला बांगड्या या महिन्यामध्ये का भराव्यात, तसंच किती बांगड्या भराव्यात व कोणत्या रंगाच्या बांगड्या भराव्यात याच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या बांगड्या भरत असताना कोणकोणते नियम पाळावेत याच्याविषयीची देखील थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. श्रावणात हिरव्या रंगाचे कपडे घातल्यानं आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. हिरवा रंग हा भगवान शंकरांना प्रिय आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असतो, म्हणून शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी महिला हिरव्या रंगाच्या बांगड्या या श्रावण महिन्यामध्ये घालतात आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करत असतात. आणि श्रावण हे हिरव्यागार निसर्गाचं प्रतीक असल्यामुळं श्रावणात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळंच बांगड्या हे सौभाग्याचं प्रमुख लक्षण मानलं जातं. तसंच बांगड्या भरल्यामुळं स्त्रियांना आदिशक्ती तत्वांची ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळंच आपण आपल्या ननंदेला किंवा भावजईला या बांगड्या भरल्या तर त्यांना सुद्धा आदिशक्ती तत्वाची ऊर्जा प्राप्त होते. पूर्वीच्या काळी गरोदर स्त्रीला बांगड्या भेट देण्याची पद्धत होती आणि या बांगड्या तिला तिच्या डोहाळ जेवणात दिल्या जात होत्या, कारण त्यामुळं तिच्या पोटातील बाळाला या बांगड्यांचा आवाज ऐकू जावा आणि त्या बाळाची ऐकण्याची क्षमता ही सकारात्मक व्हावी असा यामागचा प्रमुख हेतू असायचा. एवढं या बांगड्यांना विशेष महत्त्व आहे. तर आता आपण जाणून घेऊया की या श्रावण महिन्यात आपल्या ननंदेला बांगड्या घातल्यानं काय होतं. तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला बांगड्या भरल्यानंतर तिचे सौभाग्य अखंड राहते, तसेच तिचा पती व मुलगा यांना दीर्घायुष्य लाभते. त्याचबरोबर ननंदसुद्धा आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभावे यासाठी आपल्या भावजईला या बांगड्या भरू शकते. आपल्या भावाला दीर्घायुष्य तसेच चांगले आरोग्य लाभावे यासाठी देखील भावजईला बांगड्या घालण्याची पद्धत आहे. तर आता या बांगड्या कधी भराव्यात, तर श्रावणात कोणत्याही दिवशी तुम्ही या बांगड्या भरू शकता. या दिवशीचा जो अभिजात मुहूर्त असतो या वेळेला तुम्ही या बांगड्या भरल्या तर याचा सकारात्मक परिणाम जास्त होतो. नागपंचमी च्या सणासाठी जेव्हा मुलगी माहेरी येते, म्हणजेच नणंद जेव्हा आपल्या माहेरी येते तेव्हा भावजईने तिला बांगड्या भराव्यात.
तर तुम्ही तुमच्या भावजईला सुद्धा यावेळी बांगड्या भरू शकता. त्याचबरोबर आता या बांगड्या किती भराव्यात, तर तुमची जर नणंद किंवा भावजई वर्किंग वुमन असेल, जॉब करत असेल आणि जर ती बांगड्या घालत नसेल तर तुम्ही तिला 5 बांगड्या भरू शकता. म्हणजेच तिच्या एका हातामध्ये 3 बांगड्या व दुसऱ्या हातामध्ये 2 बांगड्या भरू शकता. लक्षात घ्या की आपण या बांगड्या भरत असतो त्यावेळेला एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी वाढती घालायची आहे, म्हणजेच एक बांगडी जास्त घालायची आहे. म्हणजेच तुम्ही नेहमी एका हातात जर दोन बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये 3 बांगड्या घालाव्यात. जर तुम्ही बांगड्या एका हातामध्ये 6 बांगड्या घातल्या तर एका हातामध्ये तुम्ही 7 बांगड्या घालायच्या आहेत. जर तुमच्या नणंदेला किंवा भावजईला बांगड्या जर आवडत असतील, त्या जर बांगड्या घालत असतील तर तुम्ही त्यांना 1 डझन हातामध्ये बांगड्या घालू शकता. तर एका हातामध्ये तुम्ही 1 डझन बांगड्या घालायच्या आहेत व दुसऱ्या हातामध्ये त्यांना 13 बांगड्या घालायच्या आहेत. तर एक वाढीव बांगडी आपल्याला भरायची आहे. म्हणजेच तुम्ही तुमच्या नणंदेला किंवा तुमच्या भावजईला जेवढ्या बांगड्या भरत असाल, जितक्या बांगड्या भरणार असाल त्याच्यापेक्षा एक बांगडी आपल्याला यामध्ये जास्त भरायची आहे. त्याचबरोबर तुमच्या नणंदेला किंवा भावजईला तुम्ही जर बेंटेक्सच्या किंवा मोत्याच्या बांगड्या जर देणार असाल तर त्या देखील तुम्ही देऊ शकता. पण त्या बांगड्या देत असताना त्यामध्ये तुम्हाला 2 तरी किमान काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. ज्या स्त्रीच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या असतात तिला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद निसर्ग देवतेकडून मिळत असतो. आपल्या शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचं रूप मानलं जातं आणि हिरवा रंग हा नवनिर्मितीचं प्रतीक आहे. श्रावणात हार्मोन्समध्ये देखील बदल होत असतात, ज्याचा प्रभाव शरीरावर व मनावर होतो. आपल्या ज्योतिषशास्त्रात हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तसेच श्रावण महिना हा भगवान शिवांचा अतिशय आवडता महिना आहे, हे प्रत्येकालाच माहीत आहे. संपूर्ण सृष्टी हिरव्या रंगाने यावेळी सजलेली असते. या सृष्टीवरील प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी देखील नणंद आणि भावजईला या महिन्यामध्ये बांगड्या भरल्या जातात. भगवान शिवांना समर्पित असलेल्या श्रावणात भावजईस बांगड्या भरून अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. तसंच या महिन्यामध्ये माता पार्वतीनं भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी तपश्चर्या देखील केली होती आणि यामुळेच भगवान शिवांचा हा महिना अतिशय प्रिय महिना आहे. म्हणूनच या महिन्यात हिरव्या बांगड्या भरल्यानं माता पार्वती प्रसन्न होते आणि आपल्याला अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देते. तसेच आता या आपण बांगड्या कशा भरायच्या आहेत हे थोडक्यात जाणून घेऊया. तर आपण या बांगड्या भरत असताना आपल्या नणंदेला किंवा आपल्या भावजईला पाटावर बसवायचं आहे आणि तिला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तिनं देखील आपल्या समोरच्या व्यक्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. म्हणजे जी व्यक्ती आपल्याला बांगड्या भरणार आहे तिला, म्हणजेच दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर ज्यांना बांगड्या भरायच्या आहेत त्यांचे औक्षण करायचे आहे. तसेच तुम्ही आपल्या हाताने सुद्धा या बांगड्या तुम्ही तुमच्या नणंदेला किंवा भावजईला भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी कासार बोलावून त्याच्याकडून देखील या बांगड्या भरू शकता.
त्याचबरोबर या बांगड्या भरून झाल्यावरती तुम्ही तुमच्या ननंदेला किंवा भाऊजईला गोड काहीतरी खायला द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा देखील बेत करू शकता. आणि हे झाल्यावरती म्हणजेच बांगड्या भरून झाल्यानंतर त्यांना गोड भरवून झाल्यानंतर आपण त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं आपण आपल्या ननंदेला किंवा आपल्या भावजईला बांगड्या भरायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या ननंदेला किंवा भावजईला या महिन्यामध्ये बांगड्या भरणं जर शक्य नसेल, त्या जर परगावी राहत असतील, तुमच्या जवळ नसतील, तर तुम्ही या बांगड्यांचे पैसे देखील त्यांना पाठवू शकता. आणि तुम्ही सांगू शकता त्यांना की तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घ्या आणि तुमच्या हातामध्ये भरा. तसेच तुम्ही तुमच्या एखाद्या मैत्रिणीला देखील बांगड्या भरू शकता किंवा तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला बोलावून तिला देखील या बांगड्या भरू शकता. आणि हे जरी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्याच एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्ही या देवीला हिरव्या रंगाच्या बांगड्या अर्पण करू शकता. तर आता आपण या बांगड्या भरताना कोणते नियम पाळायचे आहेत हे थोडक्यात जाणून घेऊया. तर या ज्या वेळेला आपण बांगड्या भरत असू, तुमच्या ननंदेच्या किंवा भावजईच्या हातामध्ये तुम्ही ज्या वेळेला या बांगड्या घालणार असाल त्यावेळेला तुमच्या भावजईचा किंवा ननंदेचा हात रिकामा असायला नको. जर त्यांच्या हातामध्ये जर बांगडी नसेल, काहीही नसेल, तर त्यावेळेला तुम्ही त्यांच्या हातामध्ये एक धागा बांधायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही तिच्या हातामध्ये या बांगड्या घालायच्या आहेत. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण या बांगड्या भरत असताना एका हातात एका हातापेक्षा एक जास्त बांगडी घालायची आहे, म्हणजेच सम आणि विषम प्रमाणात या आपल्याला बांगड्या भरायच्या आहेत. त्याचबरोबर आपण या बांगड्या भरत असताना आपल्याला जर आपल्या ननंदेला किंवा भावजईला जर बेंटेक्सच्या किंवा मोत्याच्या किंवा मेटलच्या आणि जर आपल्याला जमत असेल तर सोन्याच्या जर बांगड्या द्यायच्या असतील तर त्या नुसत्या न देता त्याच्याबरोबर आपल्याला त्याच्या जोडीला हिरव्या रंगाच्या काचेच्याच बांगड्या द्यायच्या आहेत. आपण दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या बांगड्या द्यायच्या नाहीत. हिरव्या रंगाच्या आणि काचेच्याच बांगड्या आपण आपल्या ननंदेला किंवा भावजईला आपण भरायच्या आहेत किंवा द्यायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या हिरव्या रंगाच्या बांगड्या भरत असताना एखादी जर बांगडी पिचकली किंवा जर फुटली तर त्या जागेवरती ती पिचकलेली बांगडी लगेच काढून टाकून तुम्ही त्या जागेवरती लगेच दुसरी बांगडी भरायची आहे. म्हणजे सम आणि विषम प्रमाणात आपल्याला या बांगड्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या हातामध्ये पिचकलेली बांगडी ही ठेवायची नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या ननंदेने किंवा भावजईने ज्या बांगड्या भरलेल्या आहेत तर या बांगड्या आपण स्वतः वापरायच्या आहेत. या बांगड्या आपण कोणालाही द्यायच्या नाहीत, कारण ह्या बांगड्या हे सौभाग्याचं वाण आहे आणि हे सौभाग्याचं वाण आपण आपलं कोणालाही द्यायचं नसतं. त्याचबरोबर तुम्ही जर बांगड्या घालत नसाल किंवा तुम्हाला जर या बांगड्या आवडल्या नाहीत, तुम्हाला जर काही कारण असेल या बांगड्या न घालण्याचं, तरी देखील तुम्ही या बांगड्या कुणालाही देऊ नका आणि ही चूक चुकूनही तुमच्याकडून होऊ देऊ नका.
त्याचबरोबर यंदा दोन श्रावण मास आलेले आहेत, अधिक श्रावण मास आणि श्रावण मास. तर अधिक श्रावण मासामध्ये बांगड्या भरायच्या नाहीत. अधिक श्रावण महिन्यामध्ये बांगड्या तसंच चुडा भरला जात नाही. त्यामुळंच आपण ह्या ज्या बांगड्या भरणार असू तर ह्या बांगड्या आपल्याला निज श्रावण मासामध्ये भरायच्या आहेत. तर हा जो निज श्रावण मास आहे तो 17 ऑगस्टला सुरू होणार असून 15 सप्टेंबरला संपणार आहे. तर या दरम्यान तुम्ही कधीही आपल्या भावजईला किंवा आपल्या ननंदेला या बांगड्या भरू शकता. बांगड्या हे सौभाग्यवान असल्यामुळं तुम्ही जर या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये तुमच्या ननंदेला किंवा जर भावजईला एकमेकींना जर बांगड्या भरल्या तर तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होते. म्हणजेच अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी या श्रावण महिन्यामध्ये ननंदेला किंवा आपल्या भावजईला या बांगड्या भरल्या जातात. तर अशा प्रकारे आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा. त्याचबरोबर तुमच्या जर काही समस्या असतील त्या देखील मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याचे पुण्य तुम्हालाच लाभेल. त्याचबरोबर व्हिडिओ चॅनलवरती जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.